आधीचे संत करून दाखवा. संत आधीचे आधीचे देवाचे आधीचे आपण ऐकल्या. गुरु संत कोळीचा राजा होय. संत जिथं थांबतात तिथून गुरु महाराज सुरू होतात. गुरु महाराजाचे एवढे उपकार आपल्यावर आहेत की या मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर या जीवाचा तरुणोपाय गुरु महाराजांशिवाय या ठिकाणी शक्य नाही. श्री नागोराव शामराव पाटील मस्के, रामकिशन देवराव पाटील सपुरे, एक प्रमाण सांगून पुन्हा पदाकडे वळतो महाराज. आनंद बाबा, आता याच्यावर काय लक्षात येते बघा तुमच्या. गुरु संताचे निज गुज म्हण, गुरु संताचे निज गुज, गुरुचे ध्याता चरणांबूज, अनेक तीर्थ त्या ठाई. संताचं निज गुज असणारे गुरु महाराज होत. आपण ऐकल्या, संत हे वावरातला सगळा केर कचरा दूर करतात, तणकट बाजूला काढतात, वावर निर्मळ करतात. मामा किती निर्मळ वावर करा, पेरणी गुरु महाराजच करावं लागते. वावर किती बाऱ्या निर्मळ करा, पेरणी जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत त्याच्यात तणकट अजून उगवणार. पेरणी करायचं काम निजनाम बीज पेरिले कानात, मोड हृदयात उगवला म्हणून. बाळगीर महाराजांनी बापूजी पाटलाला हाताला धरलं, सह्याद्रीच्या पर्वताला नेलं. सह्याद्री पर्वती वटगुंपे ठाई बाळगुरु आई भेट दिली, करुणी अंगीकार शेजारी बैसुनी निजनाम देऊनी सुखी केले. बाळगीर महाराजाच्या कानामध्ये बाळगीर महाराजांनी बापूजी पाटलाच्या कानामध्ये निजनाम बीज पेरलं. बापूजी पाटलांना साक्षात समाधी लागली आणि बापूजी पाटलांना बाळगीर महाराजांनी हलून उठिलं. बापूजी काय झालं? समाधी लागली महाराज बापूजी पाटलाला. त्यावेळेस बापूजी पाटील म्हणतात, महाराज ते सुख सांगता न ये वाचेशी, आनंद बापूजीशी लादलाशी. काय सांगू महाराज म्हणले, आता ते सुख आता वाचेनं सांगता येत नाही. आनंदाशी आनंद गोटी, तेथे प्रेमाची पडे मिठी, मुक्याने मुक्याच्या गोष्टी इतर काय जाणीजे.
तरुणोपाय जर आपल्याला पाहिजे असेल, या जीवाचा उद्धार करण्याची जर कळकळ आपल्याकडे असेल तर आपल्याला सद्गुरूला किंवा गुरुला शरण गेलं पाहिजे. त्याशिवाय या जीवाला उद्धार नाही, मोक्ष नाही. एक काळ्या दगडावरली रेस होय मामा, काळ्या दगडावरली. गुरुशिवाय या जगामध्ये आजपर्यंत कोणी तरला नाही आणि पुढे कोणी तरून जाणार नाही. कोणत्याही गोष्टीमध्ये गुरुच पाहिजे. संसार असल, गाडी चलवाय शिका, आऊत हाणाय शिका, जुपाय शिका, मोबाईल चलवाय शिका, हा गुरुच पाहिजे. गुरु वाचून रिता ठाव नाही म्हणा. ऐका बघा, तो चराचर व्यापक असणारी माझी सद्गुरु माऊली आहे आणि त्या माऊलीशिवाय त्याचं ऐकावं लागते तेव्हा आपल्याला इथून सुटका आहे. बरं, बंधनच कळणं आलंय आम्ही काय अडकले आणि काय मागाव, है की नाही? अडकून बसले आम्ही जेलमध्ये, पण काय मागाव सुटण्यासाठी हे कळणं आलंय. विचार करा माधवराव पाटील, जेलमधल्या एका कैद्याला भेटायला पंतप्रधान आले म्हणा. पंतप्रधान बाळू पाटील, पंतप्रधान जेलमधल्या त्या कैद्याला भेटाय. ते म्हणले म्हणा, तुला काय मागायचे ते माग. तर ते कैदी काय म्हणला, काही नाही गड्या म्हणला, जलमठेप झालेली आहे म्हणला मला, आणि लय दिवस झालं कदर आला म्हणला या जेलमध्ये, म्हणा कर माया या जेलला कलर मारून द्या बरं म्हणला, नकर चक चक. आता मोदी साहेब आले बरं त्याची इच्छा विचारायला, अरे कलर मारा म्हणले. दुसऱ्या त्या कैद्याकडे गेले मोदी साहेब, त्याने विचारलं काय पाहिजे तुला, तुमची मागणी काय आहे? काय नाही गड्या मोदी साहेब म्हणला ते दुसरा कैदी. आणि काही करा म्हणला, मला टीव्ही बघायचा लय नाद आहे म्हणला, या रूम मध्ये मला टीव्ही लावून द्या म्हणला. काय म्हणला, टीव्ही लावून द्या म्हणाले जेलमध्ये. मोदी साहेब म्हणले ठीक आहे म्हणले, याला टीव्ही लावून द्या रे म्हणले. विचार करा, सगळं मागाले पण कोणीच म्हणणं आलंय मला या जेलमधून बाहेर काढा म्हणून, होय की नाही? बरं वाटालंय महाराज. संसार म्हणजे गचकरण होय, गचकरण खाजील तेवढं बरं वाटते महाराज. विचार करा. आणि इथून जर सुटायचं असेल, बोध शक्ती देवोन या जीवाशी अधिकार, माया मळ प्रक्षाळोनी जीव केला शुभ्राकार, जैसा होता तैसा केला हाची पर उपकार म्हणून. जसं होतं तसं करणारे आमचे गुरु महाराज असतात.